विटापालिकेवर अखेर बाबर गटाचा झेंडा. विटापालिकेचा ऐतिहासिक निकाल.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे? स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटापालिकेत पाटील गटाची 40 वर्षाची सत्ता उलथवून टाकत बाबर गटाने आपला झेंडा फडकवला आहे. इतिहास घडवणारा हा निकाल आहे. पाटील गटाचा अक्षरशः सुपडा साफ करण्यात बाबर गटाला यश आलं आहे. गेली 40 वर्ष विटापालिकेची सत्ता पाटील गटाकडे होती. यावेळी विटेकरांनी पाटील गटाची सत्ता उलथवून टाकत बाबर गटाकडे सत्ता सोपवली आहे. पालिकेवर झेंडा फडकवण्यात पाटील गटाला अपयश आलं आहे.